विधानसभेत आज पुन्हा एकदा विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा चांगलाच गाजलाय. विधिमंडळात सरन्यायाधीशांचं स्वागत करण्यात आलं, मात्र ते विरोधी पक्षनेतेपदाविना कसं करता असा सवाल bhaskar jadhav यांनी उपस्थित केला आणि यावरून गदारोळ माजला. विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय घेण्यास किती वेळ लागेल असा सवाल करत विरोधकांनी विधानसभा अध्यक्षांना तेव्हा घेरलेलं.
आज देशाचे चीफ जस्टिस येत असताना आज हा महाराष्ट्राचं विधिमंडळ त्यांचं जेव्हा स्वागत करेल तर त्या स्वागताकरता या विधानसभेचे विरोधी पक्षनेता ही जागा मोकळी असणार आहे आणि विरोधी पक्ष या नात्यानं त्यांचं स्वागत होणार नाहीये.
विरोधी पक्ष नेत्याला रेकग्नाइज करण्याचे संपूर्ण अधिकार हे विधानसभा अध्यक्षांचे आहेत. या संदर्भात सभागृहात चर्चा घडवून आणणं हे कितपत योग्य आहे तुम्ही ठरवा. हे माझे अधिकार असताना ह्या संदर्भात तुम्ही माझ्या दालनात येऊन मला भेटलेला आहात, या संदर्भात मी आपल्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि योग्य निर्णय मी योग्य वेळेला घेणार हे पण आपल्याला आश्वासित केलं आहे.
आज ह्या देशाचे सरन्यायाधीश येत आहेत अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यांच्या समोर लोकशाहीचा गळा कसा घोटला जातो अध्यक्ष महोदय हे आम्हाला सांगावं लागणार आहे, हे आम्हाला बाहेर जाऊन बोलावं लागणार आहे आणि ती बोलायची वेळ आणू नका म्हणून तुम्ही हा निर्णय घ्या.
सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी मी लवकरात लवकर सगळ्या कायदेशीर तरतुदींचा विचार करून, प्रथा परंपरेचा विचार करून लवकरच निर्णय घेईन.
तुम्ही ह्या आज करा, उद्या करा, पण किती काय विचार तुम्ही करता आणि इतका विचार करून निर्णय होत नाही याचा महाराष्ट्राला अचंबा आहे.
मी विचार करून निर्णय केल्यानंतर तो निर्णय सहजासहजी बदलला जात नाही याचं उदाहरण आपण बघितलेलं आहे.
हे लवकरात लवकर झालं पाहिजे ही भावना असणं ठीक आहे, इथे मांडलं हे ठीक आहे, आत्ताच करा असं कसं म्हणता येईल? असं कसं म्हणता येईल? सगळ्या महाराष्ट्राला हे माहिती आहे की अध्यक्ष निष्पक्ष आहेत, स्वतःचे निर्णय स्वतः घेतात, फक्त तुमच्या मनात काळबेर आहे.
बोला.